नाना भाऊ, आपला उन्मेष दादाना तिकीट कापीसन या सरकारने स्वतःना पायवर दोंडा मारलेले बाप्पू.
या देशमा शेतकरीसले काही किंमत राहिले का रामभाऊ? या देशमा शेतकरीले वाली कोणीच नाहीये. रामभाऊ, बर का तात्या, आपला उन्मेष दादाना तिकीट कापाना कारण काय माहिती का? शेतकरीसना के, मोसंबी, लिंबू, कापूस, सोयाबीन, मका, उडीद, मूंग या पिकसले विमा भेटायला पाहिजे म्हणून विमा कंपनीसना विरोधमा बोले उन्मेष दादा. काही पुढारीसले विमा कंपनीकडतून टक्केवारी भेटे, ती भेटाना बंद होई गई. म्हणून तिकीट कापी टाका आपला उन्मेष दादानं. जो शेतकरी राजाना कडतीन बोले, तेले बी या सरकारने डाबी टाक. आपण शेतकरी ध्यानमा ठेवा आदे.
जाऊ दे नाना भाऊ, तात्या, आपला मतदानमा एवढी मोठी ताकद शे ना, एवढी मोठी शक्ती आहे ना, चांगला चांगलासले जुका टाकू आपण, टेन्शन नको लिहू, ध्यानमा ठेव. आपला भास्कर आपण त्याचा नातू आहे ना, म्हणजे करण दादा खासदारकीले उभा राहिले म्हणे. शेतकरीसना नेता म्हणीसन वारसा चालवान म्हणस म्हणे. या करण दादाले निवाडी दूत आपण आता या टाइमले. शोले पिक्चरनी जोडी म्हणजे उन्मेष दादा आणि करण दादा हुई जाऊ द्या पुरा जळगावमा शोले.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे.